ते विराट कोहली असा रेकॉर्ड करणारा ठरला दुसराच भारतीय फलंदाज. भारत आणि बांगलादेश या दोन्ही संघामध्ये दोन कसोटी सामन्यांच्या मालिकेतील दुसरा सामना कानपूरच्या ग्रीन पार्क मैदानावर सुरू आहे. या सामन्यातील पहिल्या डावात भारतीय संघाने आक्रमक सुरुवात केली. विराट कोहलीने बांगलादेशी गोलंदाजांना चांगलाच घाम फोडला. या दरम्यान विराटने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 27,000 धावा पूर्ण केल्या आहेत. असा रेकॉर्ड करणारा तो जगातील चौथा फलंदाज ठरला आहे. विराट कोहलीला मालिकेतील पहिल्या कसोटीत मोठी खेळी करता आली नाही. दुसऱ्या कसोटीत संधी मिळाली तेव्हा त्याने परिस्थितीनुसार आक्रमक फलंदाजी केली. दोन्ही बाजूंनी आक्रमक फलंदाजी सुरू होती. विराटनेही गंगेत हात धुवून घेतले. या दरम्यान त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 27,000 धावांचा डोंगर सर केला आहे. विराटच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं झालं तर त्याने आतापर्यंत कसोटी क्रिकेटमध्ये 9,000 धावांचा पल्ला गाठला आहे, तर वनडे क्रिकेटमध्ये त्याने 13,906 धावा केल्या आहेत. तर T20 क्रिकेटमध्ये त्याने 4188 धावा केल्या आहेत. विराटने 594 डावात हा डोंगर सर केला आहे. यासह तो सर्वात जलद 27 धावा करणारा फलंदाज ठरला आहे. विराट आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणारा चौथा तर दुसराच भारतीय फलंदाज ठरला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या फलंदाजीच्या यादीत भारताचा मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर अव्वल स्थानी आहे.